Sangli जिल्ह्यातील सर्वात मोठे वस्त्रदालन घेऊन येत आहे दसरा दिवाळी महोत्सव. जिंका रोज एक वॉशिंग मशीन, प्रत्येक 1000 रुपयाच्या खरेदीवर एक लकी ड्रॉ कुपन, तसेच सोबत 3000 रुपये खरेदीवर आकर्षक गिफ्ट सुद्धा. गर्दीची निराशा टाळण्यासाठी सर्व ग्राहकांनी लवकरात लवकर खरेदी करावी. दिनांक 2 ऑक्टोबर 2025 ते 26 ऑक्टोबर 2025 पर्यंतच. भरपूर व्हरायटीज, भरपूर डिस्काउंट. खास दसरा दिवाळी महोत्सव. वस्त्र खरेदीवर जिंका रोज एक वॉशिंग मशीन. Sangli जिल्ह्यातील सर्वात मोठे वस्त्रदालन, महाकाली कलेक्शन, मेन रोड, kavathemahankal.
नमस्कार, kkmarathinews नेटवर्कमध्ये स्वागत आहे. आपण आज एका महत्त्वाच्या विषयावर भारतीय जनता पार्टीचे किसान मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस संदीप आबा गिड्डे पाटील यांच्यासोबत महांकाली साखर कारखान्याच्या महत्त्वाच्या मुद्द्यावर चर्चा करण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहे. काही महत्त्वाचे मुद्दे आहेत महांकाली साखर कारखान्याबाबत. अनेक वादातीत मुद्दे आहेत, अनेक चर्चेचे विषय आहेत, चौकशीचे विषय आहेत, असे त्यामध्ये न्यायालयीन प्रक्रिया आहे, साखर कारखान्याची निवडणुकीच्या संदर्भात काही मुद्दे आहेत. त्या मुद्द्यांवर सविस्तर चर्चा करण्यासाठी आपण भाजपचे नेते संदीप आबा गिड्डे पाटील यांच्यासोबत चर्चा करण्यासाठी या ठिकाणी आले आहोत. महत्त्वाचा विषय असा आहे की महांकाली साखर कारखान्याचे संस्थापक स्वर्गीय नानासाहेब सगरे यांचे कुटुंबीय भाजपच्या वाटेवर आहे अशी चर्चा आहे. म्हणजे आत्ताच्या विद्यमान साखर कारखान्याचे चेअरमन अनिताताई सगरे, त्यांचे चिरंजीव युवा नेते शंतनू भैया सगरे हे भारतीय जनता पार्टीच्या वाटेवर आहेत अशी राजकीय चर्चा सुरू आहे. या संदर्भात आपण चर्चा करण्यासाठी भाजपचे नेते संदीप आबा गिड्डे पाटील यांच्यासोबत आलेलो आहोत. त्यांची प्रतिक्रिया आपण घेणार आहोत. भारतीय जनता पार्टीमध्ये सगरे कुटुंबीय प्रवेश करते अशी चर्चा आता राजकीय वर्तुळात सुरू आहे. काही दिवसांपूर्वी अशी चर्चा होती की ते जनसुराज्य पार्टीत जाणार आहेत. सावकार आमदार विनय कोरे सावकार यांच्यासोबत त्यांनी चर्चा केलेली आहे की जनसुराज्य पक्षामध्ये ते जाणार होते. त्याच्यानंतर आत्ता अशी चर्चा सुरू झाली की ते भारतीय जनता पार्टीच्या वाटेवर आहेत. यांच्या संदर्भात आपली प्रतिक्रिया काय आहे?
पहिल्यांदा मी कुणालजी तुम्हाला करेक्ट करतो की तुम्ही म्हटलात की महाकाली साखर कारखान्याचे संस्थापक नानासाहेब सगरे, तर आपल्याला सगळ्यांना ज्ञातच आहे की हा कारखाना एकट्या नानासाहेब सगरेंनी उभारलेला नाही आहे. त्याच्यामध्ये पंडितराव जगदाळे हे त्या कारखान्याचे संस्थापक होते. नानासाहेब सगरेंचं पण योगदान आहे, त्यानंतर शिवाजीबापू शेंडगेंचं योगदान आहे, अजितराव घोरपडेंचं योगदान आहे, विठ्ठलदाजी कोळेकरांचं योगदान आहे, अशा प्रकारे कुणाचं एकट्याचं योगदान नाही आहे. ही त्यावेळची जी जाणकार मंडळी होती की ज्यांना वाटत होतं की शेतकऱ्यांनी कुठेतरी इथल्या पण ऊस पिकवला पाहिजे आणि प्रोसेस झाला पाहिजे, ह्या सगळ्यांच्या माध्यमातून अगदी राजाराम बापूंच्या मदतीनं हा कारखाना जो आहे हा त्यावेळेला स्थापन झाला. गेली 5 वर्ष कारखाना बंद आहे. 2014 साली पण राज्यामध्ये भाजपची सत्ता होती, आता पण भाजपचा मुख्यमंत्री त्या ठिकाणी आहे आणि कारखाना गेली 5 वर्ष बंद आहे. 2000 साली 5 कोटी शिलकीतला असणारा कारखाना त्या ठिकाणी आज कर्जबाजारी झाला. 2019ला तो ले ऑफ देण्यात आला, म्हणजे कर्ज काढून ले ऑफ दिलाय. ही पहिली संस्था आहे अशी की कर्ज काढलं, अंगावर घेतलं आणि ले ऑफ जाहीर केला. आणि 2021 साली तो त्या ठिकाणी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेनं लिलावात काढला. लिलावाला स्वारस्य नसल्यामुळे स्वतः खरेदी केला आणि तेव्हापासून तो कारखाना हा जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या ताब्यात आहे. याच्यावरती कारखाना चालू करण्याच्या बाबतीमध्ये या कारखान्याचं खाजगीकरण करणे किंवा कारखान्याची जमीनच विकणे हे सोडून कुठल्याही प्रकारची नवीन कार्यवाही झालेली दिसत नाही. मध्यंतरी निवडणूक लागली, शेतकऱ्यांच्या मध्ये, व्यापाऱ्यांच्या मध्ये, कामगारांच्या मध्ये एक नैराश्याचं वातावरण आहे आणि जे काही विद्यमान संचालक मंडळ आहे तर यांच्या विरोधात एक मोठी लाट ही संपूर्ण तालुकाभरात आहे. या सगळ्या गोष्टींचा जर विचार करता ज्यावेळेला फेब्रुवारीमध्ये निवडणूक लागलेली होती त्यावेळेला आम्ही सर्वांनी सर्व पक्षीय असं एक महांकाली कारखाना बचाव कृती समितीची स्थापना केली होती. आणि पहिल्यांदा असं झालं की सगळ्यांचं जे पॅनल असतं त्याच्या विरोधात पॅनल टू पॅनल उभारले, उमेदवार उभारले. 60 गावापैकी 55 उमेदवार त्या ठिकाणी होते. म्हणजे उमेदवार तर लागतात 21-22, परंतु 55 उमेदवार आमच्याकडे होते. आणि विद्यमान संचालक मंडळाला समोर पराभव जो आहे तो समोर दिसत होता. त्यांनी ऑब्जेक्शन घेतलं, आम्ही ऑब्जेक्शन घेतलं आणि त्याच्यामध्ये मग सगळ्यांचे अर्ज उडले आणि ती प्रक्रिया न्यायालयीन प्रक्रिया सुरू आहे. परंतु समोर पराभव दिसत आहे आणि मग त्या ठिकाणी मी असेल, मिलिंद बापू कोरे असेल, आम्ही दोघं जण भारतीय जनता पार्टीतनं आणि मग बाकीची पण मंडळी याच्यामध्ये सोबत आहेत. परंतु कुठंतरी मग आमचं सहकार्य होईल का किंवा अशा पद्धतीची अफवा पसरवता येईल का की बाबा आम्ही भाजपमध्ये आलो तर संदीप गिड्डे आणि मिलिंद कोरे हे त्या ठिकाणी थांबणार आहेत आणि आम्हाला सहकार्य करणार आहेत वगैरे, अशा पद्धतीचा खोटा नॅरेटिव्ह पसरवण्यासाठीची ही एक धडपड आहे असं म्हणावं लागेल. तुम्ही म्हणताय भारतीय जनता पार्टी, परंतु मध्यंतरी हे विश्वजित कदमांना भेटले, रोहित पाटलांना भेटले, जयंत पाटलांना भेटले, संजय काका पाटील यांना भेटले, त्याच्यानंतर जनसुराज्यचे समितदादांना भेटले. असं बऱ्याच सगळ्या पर्याय ह्याच्यामध्ये बुडत्याला काठीचा आधार, म्हणजे आता आपलं सत्ता जाणार आहे तर मग काय करावं, तर मग कुठंतरी भारतीय जनता पार्टीमध्ये गेलं तर मग कुठं पुनर्वसन होऊ शकतं का, वेगळं काही राजकीय पुनर्वसन होऊ शकतं का, अशा अपेक्षेनं भारतीय जनता पार्टीच्या हे पाठीमागे लागलेले आहेत. किंबहुना मी तुम्हाला सांगतो, अशी अफवा आहे तालुक्यामध्ये की जवळजवळ हे 10 कोटी रुपये घेऊन एका जिल्ह्यातल्या आमच्याच पक्षातल्या जिल्ह्याच्या नेत्याच्या मागे लागलेत की आमचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करा, प्रवेश करा म्हणून. आणि अशा पद्धतीची मला आता त्याचा दुजोरा देता येणार नाही, परंतु अशी अफवा जी आहे ती अफवा सामान्य लोकांच्या पर्यंत सुरू आहे.
तुम्ही जर असं म्हणत असाल की आम्ही सगळ्यांना त्यांच्या घोटाळ्याची चौकशी होईल किंवा साखर कारखान्यासंदर्भात जी न्यायालयीन प्रक्रिया आहे जी लढली जाईल त्याच्या संदर्भात तुम्ही ठाम आहात, तर मग यांना भाजपमध्ये आणायचा प्रयत्न कोण करते? म्हणजे तुमच्यावर कुरघोडी होते का असं म्हणायचं आहे का तुम्हाला?
नाही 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 नाही, भाजपमध्ये आणण्यासाठी ह्यांना कुणीही निमंत्रण दिलेलं नाही. हेच भाजपच्या पाठीमागे लागलेत. मग जसं मी मगाशी म्हटलं की हे अशी अफवा पण आहे की हे पैसे घेऊन एका नेत्याच्या पाठीमागे लागलेत आणि तो नेता पालकमंत्री महोदयांची दिशाभूल करून यांच्याबद्दल यांच्या पाठीमागे खूप काही आहे, 2 जिल्हा परिषदावरती फरक पडेल, अजून काय होईल, यांचा लय मोठा गट आहे, अशा पद्धतीचं एक सादरीकरण करून दिशाभूल करण्याचा प्रयत्न जो आहे तो सध्या सुरू आहे.
समजा ते भाजपमध्ये आले तर या चौकशा असतील किंवा ह्या जी प्रक्रिया आहे त्यांच्या विरोधात जी साखर कारखान्याच्या विरोधात जी काही भ्रष्टाचारासंदर्भात जी महांकाली साखर कारखाना कृती बचाव समिती ही जी स्थापन केली गेली ह्याला कुठेतरी थांबवलं जाईल का भाजपमध्ये आल्यानंतर?
हा, महाकाली कारखाना बचाव कृती समितीचा मी एकटा मालक नाही आहे किंवा मी म्होरक्या पण नाही आहे. ह्याच्यामध्ये मी असेल, मिलिंद बापू कोरे असतील, अजितराव घोरपडे असतील, जयसिंग तात्या शेंडगे असतील, गजानन कोठावळे असतील, त्यानंतर अशोक बापू जगदाळे असतील, बाळासाहेब आदिकराव पाटील असतील, विक्रम कोळेकर असतील, त्यानंतर आमचे भोसले विकास भोसले असतील, संग्राम भोसले असतील, घागरे साहेब असतील, हे सगळी मंडळी ह्याच्यामध्ये आहेत. त्यामुळं महाकाली कारखाना बचाव कृती समितीनं थांबण्याचा कुठलाही प्रश्न नाही आहे. हे भारतीय जनता पार्टीमध्ये आले, हे बघा, पक्ष कुठल्याही सहकाराच्या निवडणुका लढवत नसतो. पक्ष जिल्हा परिषदा लढवतो, पंचायत समिती लढवतो, विधानसभा लढवतो, लोकसभा लढवतो. आगामी जिल्हा परिषदा पंचायत समितींसाठी नक्की यांचा पक्षाला म्हणून फायदा होईल. भारतीय जनता पार्टी हा तसा श्रीरामांना मानणारा पक्ष आहे आणि हा म्हणजे कुठल्याही प्रकारची आसन आसक्ती नसणारा, म्हणजे भारतीय जनता पार्टीचा जो समर्पित कार्यकर्ता आहे त्याला कुठल्याही प्रकारची आसन आसक्ती नसते. म्हणजे मला मग चेअरमन करा, मला हे करा, मला ते करा, असलं काही नसतंय. पक्षामध्ये आलं तर पक्षाचं काम करावं लागेल आणि त्यामध्ये पक्षामध्ये आल्यानंतर नक्कीच येणाऱ्या आगामी ज्या काही कुठल्या निवडणुका असतील त्याचा फायदा पक्षाला होईल. परंतु साखर कारखान्याची जी निवडणूक आहे ही आम्ही महाकाली कारखाना बचाव कृती समितीच्या माध्यमातून यांच्याच विरोधात लढणार, सगरे गटाच्या विरोधात लढणार. भारतीय जनता पार्टी म्हणून वेगळं पॅनल नसणार आहे. सगरे गट म्हणजे विद्यमान संचालक मंडळांचा गट आणि महाकाली कारखाना बचाव कृती समिती हे असे पॅनल टू पॅनल निवडणूक होईल आणि आम्हाला खात्री आहे की ही निवडणूक जी आहे ती आम्ही त्या ठिकाणी जिंकणार. त्याची कारण आहेत.
त्याची कारणं मी तुम्हाला सांगतो. पहिला मुद्दा, यांनी ज्या प्रकारे आर्थिक घोटाळे केलेले आहेत, आर्थिक सगळी जी काही घडी जी आहे ती विस्कटलेली आहे, तर याच्या संदर्भामध्ये आम्ही केंद्रीय सहकार निबंधकांच्याकडे तक्रार केलेली आहे. म्हणजे केंद्रीय सहकार मंत्री महोदयांच्याकडे तक्रार केली होती. केंद्रीय सहकार मंत्री महोदयांच्या निर्देशानुसार यांच्यावरती कारवाई करण्यासाठी एक कमिशन नेमलं गेलं. त्या कमिशनचा रिपोर्ट तयार झाला. त्या रिपोर्टमध्ये हे दोषी आढळले. त्याच्यानंतर यांना नोटीस आलेला आहे की तुम्हाला डिफॉल्टर का ठरवण्यात येऊ नये, आणि यांना डिफॉल्टर ठरवल्याच्या नंतर आयुष्यभरामध्ये कुठल्याही प्रकारची सहकाराची निवडणूक यांना लढवता येत नाही. आता त्या कमिशनचा रिपोर्ट आलाय, तो कागदावर आहे. त्याच्यानंतर यांना नोटीस आलेली आहे, ही वस्तुस्थिती आहे. त्याच्यावरची कारवाई का थांबलेली आहे? तर उच्च न्यायालयाचे निर्देश आहेत की नवीन निवडणूक होईपर्यंत, नवीन निवडणुकीची घोषणा होईपर्यंत यांना काळजीवाहू संचालक मंडळ म्हणून काम करण्यासाठी संधी द्यावी, म्हणून यांच्यावरची कारवाई थांबलेली आहे. बाकीची सगळी कारवाई, हे भाजपमध्ये आले म्हणून कारवाई थांबणार नाही, यांना डिफॉल्टर म्हणून घोषित केलं जाणार आहे. आणि ही सगळी कारवाई कागदावरती आलेली आहे. सगळ्याची कागदपत्र आमच्याकडे पण आहेत, त्यांच्याकडे पण आहेत आणि सरकारकडे पण आहेत. म्हणजे आलेली कागदावर आलेली, एखाद्या जर कागदावरती लिहिलेलं एकदा एखादा निर्णय झालेला असेल तर तो थांबवता येत नाही. म्हणजे पक्षात आले, मी तुम्हाला दुसरं उदाहरण सांगतो की आता महाकाली मंदिराच्या बाबतीमध्ये संपूर्ण कवठेमहांकाळमधील ग्रामस्थांनी विद्यमान विश्वस्तांच्या विरोधात त्या ठिकाणी आंदोलन छेडलं होतं आणि मी मुख्यमंत्री महोदयांच्याकडं या ट्रस्टवरती कारवाई व्हावी आणि सगळं वस्तुनिष्ठ अहवालासह दिलं होतं. त्याच्यानंतर ती काही विद्यमान मंडळी जी काय आहे ती भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केली, परंतु कारवाई थांबली का? अजिबात थांबलेली नाही. नुकतंच विभागीय आयुक्तांनी तो सगळा अहवाल हा लॉ अँड ज्युडिशरीकडे दिलेला आहे आणि भविष्यामध्ये त्याच्यावरती योग्य ती कारवाई जी आहे ते होणार आहे, ते होणार आहे. जे लिहिलेलं आहे ते अटळ आहे, म्हणजे त्याच्याबद्दल काहीच प्रॉब्लेम नाही. तशाच पद्धतीनं ह्यांना डिफॉल्टर ठरवण्यात येणार आहे का? तर नक्की ठरवण्यात येणार आहे. महाकाली कारखाना बचाव कृती समिती जी आहे ह्यांच्या विरोधात निवडणूक लढवणार आहे का? तर नक्की निवडणूक लढवणार आहे, जोरदार निवडणूक लढवणार आहे, कामगारांसाठी, शेतकऱ्यांसाठी आणि व्यापाऱ्यांसाठी. कारण शेतकरी जे आहेत हे बचाव कृती समितीच्या बाजूने आहेत, सगळे गटाच्या बाजूने आहेत. दुसरं महत्वाचं सांगतो तुम्हाला, ह्यांनी जो मध्यंतरी ही 80 एकर जमीन परवा आपण पाहिलं, आमदार gopichandpadlkaraंनीच सभेत सांगितलं, 30 लाख रुपये गुंठ्याची जमीन आहे. 30 लाख रुपये गुंठ्याप्रमाणे 80 एकरात ज्यावेळी एनए करतो, एका एकरातला 25 लाख 25 गुंठे विकता येते. अशी टोटल 2000 गुंठ्यांची ती जमीन म्हणजे 600 कोटींची जमीन ही विक्रीस काढली होती. आणि भरतायत किती म्हटले तर 15 कोटी आतापर्यंत काहीतरी भरले त्या संबंधितांनी, असं काहीतरी झालं. परंतु कारखान्यातल्या सगळ्या संचालकांना, सभासदांना अंधारात ठेवून चेअरमननी आणि कार्यकारी संचालकांनी ती जी शिव लँडमार्क जी आहे जी संस्था, त्याचं नाव कारखान्याच्या मेन कब्जे सदरी लावलं होतं, मालकी हक्कात भोगवटदार सदरी लावलं होतं.
मालकी हक्कात.
पुढचं सांगतो तुम्हाला की ज्या दिवशी पालकमंत्री महोदय कवठेमहांकाळमध्ये आले, महाकाली देवीच्या आरतीसाठी आले आणि चेअरमन त्या ठिकाणी वहिनी सुद्धा तिथं आरतीला उपस्थित होत्या आणि आरती झाली आणि तहसीलदार मॅडम पण तिथं उपस्थित होत्या आणि तहसीलदार पालकमंत्री महोदयांना भेटल्या आणि दुसऱ्या मिनिटाला एक आदेश निघाला, 80 एकरवरून त्या शिवलँडमार्कचं नाव कमी करायचं. आणि तो आदेश आज सगळीकडे आहे, म्हणजे तोच तहसीलदारांनीच पब्लिश केलेला आदेश आहे. आणि 80 एकर जमीन जी अशा पद्धतीनं खाजगीकरण करण्याचा घाट आणि 150 कोटीच्या कर्जासाठी 600 कोटीची जमीन विकण्याचा घाट घातला होता, तर तो घाट त्या ठिकाणी महाकाली बचाव कृती समितीच्या वतीनं हाणून पाडण्यात आम्हाला पहिलंच यश आलंय. त्यामुळं एक पहिलं महत्वाचं, आमचे पालकमंत्री चंद्रकांत दादा हे कडक शिस्तीचे आहेत, त्यांना वावगं अजिबात खपत नाही. चुकीचं असेल तर ते चूक म्हणतात, बरोबर असेल तर ते पाठबळ देतात. त्यामुळं त्यांनी त्या ठिकाणी जी काही सिस्टम आहे, भविष्यामध्ये ह्यांच्या ज्या अनियमिततेवरती केंद्रीय सहकार निबंधक असतील, ते कमिशन जे नेमलेलं आहे त्याचा जो अहवाल आहे याच्यावरती तयार झालेल्या अहवालावरती तो अहवाल खोडा फाडून टाका असं होणार नसते. भारतीय जनता पार्टीत जरी आले तर त्यांच्यावरती जी टांगती कुऱ्हाड आहे ती कुऱ्हाड त्यांच्यावरती पडणारच आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांना निवडणूक लढवता येणार नाही इथपर्यंतची तजवीज आम्ही कृती समितीच्या वतीने करून ठेवलेली आहे.
हे
म्हणजे मी तुम्हाला सांगतो, आत्ताच्या छाननीमध्ये सगळ्यांचे अर्ज उडले, भविष्यातल्या छाननीमध्ये विद्यमान संचालक मंडळापैकी जर कुणी उभा राहायचा प्रयत्न केला तर त्यांचे अर्ज उडण्याची तजवीज आम्ही करून ठेवलेली आहे.
उडले होते. हा,
आज 500 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर तुम्हाला लिहून देतो.
महत्वाचा एक प्रश्न असा की तुम्ही सांगताय की पालकमंत्र्यांची दिशाभूल करून भाजपमधलाच एक नेता यांना भाजपमध्ये घेऊन येतोय, पैसे घेऊन त्यानं हे केलेलं आहे, हा असा सरळ सरळ आरोप केला आहे, हे आपल्याला मान्य आहे. परंतु भाजपचे आमदार gopichand padalkar साहेब यांनी नागज येथील एका बैठकीत असं वक्तव्य केलं की आम्ही जर लक्ष घातले नसते तर हा कारखाना विकला असता.
बरोबर.
आणि त्याच्यानंतर काही दिवसानंतर आरेवाडी येथील दसरा मेळाव्यामध्ये त्यांनी असं वक्तव्य केलं की त्या ठिकाणी असणारी माळ्यांची आणि लिंगायतांची पोरं त्यांनी 15 कोटी रुपये बँकेत भरले आणि जे 35 कोटी रुपये जे काही वरची रक्कम जी काही भरायची होती ती भरून दिली नाही आणि त्यामध्ये जर 60 एकर जमीन विकली तर 220 एकर जमीन राहते, पण कारखाना चालू होतोय. ही दोन बाजूने gopichand padalkar यांनी बोलण्याचा उद्देश काय?
नाही नाही नाही, मी तुम्हाला सांगतो, त्याच्याबद्दल सुद्धा माझं gopichand padalkar साहेबांशी बोलणं झालं.
म्हणजे
ट्राय पार्टी ॲग्रीमेंट होतं. ट्राय पार्टी ॲग्रीमेंटमध्ये DRAT कोर्टाने सांगितलेलं होतं की ठीक आहे, तुमचा आज कर्जापोटी कारखाना बँकेच्या ताब्यात आहे आणि कर्ज भरण्यासाठी तुमच्याकडे पैसे नसतील तर तुम्ही त्या ठिकाणी जमीन जी आहे ती विकू शकता. मग तुम्ही स्वतः विकत नाही आहे तर दुसरं कोण पार्टी आहे का तुमच्याकडे फायनान्स करणारं? तर शिव लँडमार्क त्या ठिकाणी समोर आलं आणि शिव लँडमार्क, महाकाली कारखाना आणि DCC bank असा एक ट्राय पार्टी ॲग्रीमेंट झालं. आणि 31 मार्च 2000 25 पर्यंत त्याच्यामध्ये ट्राय पार्टी करारानुसार त्यांनी पैसे भरणं गरजेचं होतं DCC बँकेकडं, ते पैसे त्यांना भरता आले नाहीत. DRAT कोर्टाचं त्या ठिकाणी सायटेशन आहे की त्यांना दिलेलं ट्राय पार्टी अग्रीमेंटची जी मुदत आहे ती मुदत संपली, त्यामुळे आता जर विकण्याचा प्रयत्न केला तर DRAT कोर्टाचा कंटेम्प्ट ऑफ कोर्ट आहे तो. म्हणजे ह्यांना मनाई कुणीच केलेली नाही, पण DRAT कोर्टाचा जो निर्णय आहे आणि त्यांनी दिलेली जी मुदत आहे ती मुदतच संपून गेलेली आहे, त्यामुळे त्यांना आता विकताच येत नाही. आणि त्याच्या पुढे जाऊन सांगतो, आता ते 80 एकरावरनं त्यांचा जो नाव होतं ते पण नाव त्या ठिकाणी गेलेलं आहे, त्यामुळे आता त्यांना ती जमीन विकणं हे शक्य नाही आहे आणि ते ट्राय पार्टी अग्रीमेंट आता अस्तित्वातच नाही आहे. त्यामुळे आता शिवलँडमार्कच्या जमिनीचा विषयच येत नाही. म्हणजे जे माळी आणि ती जी नावं घेतली तर त्यांचा विषयच राहिलेला नाही.
आणि
आता महाकाली कारखाना आणि DCC bank हाच व्यवहार राहिलेला आहे.
जर gopichand padalkar जर असं म्हणत असेल की त्यांनी 15 कोटी रुपये त्या शिवलँडमार्क कंपनीनं भरलेले आहेत, तर मग ते 15 कोटी जे प्लॉट विक्री केली गेली, ज्यांनी प्लॉट विकत घेतले, जे पैसे भरले गेले, त्याचं काय?
15 कोटी रुपये भरले, 100 गुंठे नाही नाही 100 गुंठे त्या ठिकाणी भरलेले आहेत, 100 गुंठे त्यांनी विक्री केलेली आहे, 15 कोटी रुपये त्यांनी त्या ठिकाणी बँकेला भरलेले आहेत.
मग त्या सर्वसामान्य माणसांचं काय ज्यांनी प्लॉट विकत घेतले?
म्हणजे 30 लाख रुपयेच्या गुंठ्याचा दर बँकेला 15 लाख रुपये त्यांनी घेऊन ऑलरेडी केलेला आहे, 15 कोटी त्याचा त्यांचा प्रॉफिटच झालेला आहे. त्यामुळे मला असं वाटतं की 15 डबलला प्रॉफिट, म्हणजे 15 कोटी घालून 15 कोटी जर त्यांना मिळालेले असतील तर तो प्रॉफिट झालेला आहे. त्यामुळे त्यांच्यावर अन्याय होण्याचा काही प्रश्नच नाही. 15 कोटीचा प्रॉफिट ऑलरेडी ते कमवून बसलेले आहे. 30 लाख रुपये गुंठ्याने जर विकले असेल आणि 15 कोटी भरले आणि 100 गुंठे त्यांनी विक्री केलेली आहे, त्यामुळे तो काही विषय त्याच्यामध्ये येतच नाही आणि तो त्या मुदतीमध्ये होता, तर त्यामुळे मुदतीतला झालेला जो व्यवहार आहे त्या व्यवहाराशी आमचं काहीच अजिबात ऑब्जेक्शन नाही, पण उर्वरित व्यवहार करण्याचा मुदत संपल्यामुळे त्यांना अधिकार नाही.
महत्वाच्या मुद्द्याला तुम्ही बगल देता असं मला वाटतं की gopichand padalkar साहेब नागजमध्ये एक बोलले, आरेवाडीत एक बोलले, असे का बोलले?
नाही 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 तेच नाही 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 gopichand padalkar साहेबांशी माझी डिटेल चर्चा झाली की ट्राय पार्टी अग्रीमेंट त्याची मुदत ह्याच्याबद्दल त्यांना माहिती नव्हती, त्या अनुषंगाने ते बोलले.
याच्या पाठीमागे उद्देश म्हणजे ते समर्थन करतात का सगळ्यांचं? ओके.
परंतु या कारखान्याच्या आगामी काळातल्या निवडणुकामध्ये महाकाली कारखाना बचाव कृती समितीच्या बाजूनं ते जर उद्या जर निवडणूक लागली तर सामान्य शेतकऱ्यांचा आवाज म्हणून gopichand padalkar साहेब या प्रचाराचा नारळ फोडायला असतील, हे एवढं मात्र मी तुम्हाला खात्रीनं सांगू शकतो.
महत्वाचं असं आहे की दिल्ली दरबारामध्ये आपण स्वतः साखर कारखान्याच्या चौकशी संदर्भात पाठपुरावा करीत आहात, ती प्रक्रिया कुठेपर्यंत आलेली आहे आता?
मला असं वाटतं की फेब्रुवारीपासून आत्तापर्यंत जवळजवळ 22 फेऱ्या माझ्या दिल्लीला झाल्या. केंद्रीय सहकार मंत्री महोदयांच्याकडं आपण तक्रार केल्यानंतर त्यांच्या आदेशानं कमिशन नेमण्यात आलं. त्याच्यानंतर पुढं केंद्रीय सहकार निबंधकांनी ती सगळी प्रक्रिया सुरू केली.
3 नोटिसा यांना पाठवल्या, ह्यांनी 3 नोटिसा स्वीकारल्या नाहीत आणि मग 3 नोटिसांची मुदत संपल्यानंतर फायनल जे काही डिफॉल्टरची नोटीस आहे ती केंद्रीय सहकार निबंधकांच्या वेबसाईटवरतीच प्रसिद्ध झाली आणि राज्य सहकार आयुक्तांना पण पाठवली. त्यावेळेला ह्यांनी त्याचं उत्तर दिलं. फक्त प्रॉब्लेम असा आहे की यांना डिफॉल्टर म्हणून घोषित करण्याच्या पाठीमागं एकच अडचण आहे, ती म्हणजे मध्यंतरी उच्च न्यायालयानं अशी एक स्थगिती दिली होती की सध्याला काम करत असताना विद्यमान संचालक मंडळानं काळजीवाहू संचालक मंडळ म्हणून काम करावं. त्यामुळं काळजीवाहू संचालक मंडळ म्हणून हे काम करत असल्यामुळं यांना डिफॉल्टर घोषित करून पाय उतार करण्यासाठीचं स्थगिती जी आहे, स्टेटस को जो आहे तो उच्च न्यायालयाचा आहे. तो उच्च न्यायालयाचा स्टेटस को ज्या दिवशी निघेल, इकडं स्टेटस को निघाला तिकडं हे डिफॉल्टर घोषित, त्यानंतर यांना आयुष्यात सहकाराची कुठलीच निवडणूक लढवता येणार नाही. हे भाजपमध्ये असू द्यात, आणखीन कुठल्या पक्षात असू द्यात, काही जरी झालं, महत्वाचा मुद्दा काय आहे की हा कारखाना सगळ्यांच्या त्यांच्या भोवतीनं अवतीनं अजून काही बाकीची राजकीय मंडळी वगैरे हे इथल्या इथं Sangli जिल्ह्यातल्या Sangli जिल्ह्यामध्ये जी काय हालचाल करत आहेत त्यांना ह्या प्रक्रियाच माहीत नाहीत. नेमकं उच्च न्यायालयाची काय स्थगिती आहे, त्यानंतर माननीय जिल्हाधिकारी महोदय तथा त्यावेळचे निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी कुठले कुठले मुद्दे उपस्थित केलेले आहेत, कुठल्या मुद्द्यावरती यांचे अर्ज रद्द झाले, हे मुद्देच यांना माहीत नसल्यामुळं विषय असा आहे की हे सिस्टम जे आहे ही सिस्टम त्यांनी अभ्यासावी, काही होणार नाही. हे कुठल्याही पक्षात गेले तरी काही सुद्धा या प्रक्रियेवरती कुठेही थांबणार नाही, ही प्रक्रिया होणारच आहे आणि ह्यांचं सगळं डिफॉल्टर जे आहे ते घोषित होणारच आहे.
याच्यामध्ये आणखी एक महत्त्वाचा प्रश्न असा की साखर कारखान्याची जमीन प्लॉट करून विक्री करून त्याची रक्कम जी काय आहे ती जिल्हा बँकेत भरली जाणार होती, परंतु ही विकल्यानंतर त्या साखर कारखान्याचे खाजगीकरण होणार होते. तशी एक कंपनी देखील स्थापन त्यांनी केलेली होती सगरेंनी, असं आम्ही ऐकतोय आणि ते महांकाली कारखाना बचाव कृती समितीच्या माध्यमातूनच आम्ही काही गोष्टी पाहिलेल्या आहेत. हे सत्य आहे का?
हे बघा, 2000 साली 5 कोटी नफ्यात असणारा कारखाना ह्या सगळ्या आर्थिक अनियमिततेमुळं डबगाईला येत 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 ज्या वेळेला गेला त्यावेळेला यांनी शंतनू सगरे आणि चंदू सगरे अशी एक प्रायव्हेट लिमिटेड वेगळी कंपनी स्थापन केली. महाकाली ॲग्रो प्रोसेसर वगैरे असं काहीतरी एक्झॅक्ट नाव मला माहीत नाही, परंतु एक वेगळी कंपनी स्थापन केली. मध्यंतरी संचालक मंडळाचा ठराव घेऊन या कंपनीलाच कारखाना चालवायला देण्याचा एक घाट घातण्यात आला. त्याच्या अगोदर Sangli तल्या एका प्रायव्हेट लिमिटेड कंपनीला यांनी कारखाना चालू करण्यासाठी म्हणजे चालवण्यासाठी दिला होता, परंतु त्या संबंधित कंपनीनं सर्व्हिस टॅक्स भरला नाही. त्यावेळेला सर्व्हिस टॅक्स होता, जीएसटी नव्हता. सर्व्हिस टॅक्स भरला नाही म्हणून कारखान्यावरती कारवाई झाली, ते पूर्ण अपीलपर्यंत गेलं, वरतीपर्यंत गेलं.
ती पण त्यांची कारवाई जी आहे ती पण त्यांच्यावरती कारखान्यावरती कारवाई झालेली आहे. मध्यंतरी इन्कम टॅक्सची कारवाई झालेली आहे. त्याच्यानंतर राजाराम बापू कारखान्याला पण हा कारखाना चालवायला देण्यासंदर्भामध्ये एक ठराव झाला, तर त्या ठरावामध्ये पण ह्यांनी तो प्रयत्न केलेला होता. परंतु तो जो काही सगळ्याच पद्धतीतलं जर आपण पाहिलं तर हे सगळं सिस्टम जे आहे म्हणजे प्रायव्हेट कारखान्याला देणं चालवायला, ही सगळी सिस्टम संशयास्पद आहे. त्याचं कारण असं आहे की साधारणतः मार्केटमध्ये आत्ता दर असा आहे की 200 रुपये प्रति टन हा त्या संस्थेस मिळवणं गरजेचं आहे. राजाराम बापू कारखान्याबरोबर ह्याने जो ठराव केला तो 50 रुपये प्रति टनाचा आहे. म्हणजे आम्ही 50 रुपये प्रति टनाप्रमाणे संस्थेला तो साखरेचा कारखाना पैसे देणार, म्हणजे जवळजवळ 150 रुपये कमी, म्हणजे 75% सूट सवलत देऊन ह्यांनी अशा काही व्यवहार केलेले आहेत. कदाचित त्याच्या पाठीमागे असं असेल की उरलेली रक्कम कॅशमध्ये घ्यायची वगैरे असे पण काही प्रकार असतील, किंवा जयंत पाटलांचा पण यांच्यावर राजकीय दबाव असेल, अशा सगळ्या भानगडी त्याच्यामध्ये आहेत. नंतर मग हा कारखाना ह्याची जमीन विकून यांनी असं दिसतंय शिवलँडमार्कनी जरी 15 कोटी हे कागदावरती दिसत असेल तर बरीचशी रक्कम अशा चर्चा आहेत बाजारात की ह्यांनी रोख स्वरूपामध्ये पण इकडं तिकडं हलवलेली आहे आणि ह्याच्यामध्ये त्यांनी काही खाजगी मालमत्ता वगैरे घेऊन ठेवलेल्या आहेत. आज सगळ्यांच्याकडे असं नाही आहे की त्यांच्याकडे पैसेच नाहीत वगैरे वगैरे. यांनी आज सांगावं आम्हाला की महांकाली कारखाना चालू करण्यासाठी आम्ही शेतकऱ्यांच्या बरोबर आहे, कारखाना चालू झाला पाहिजे, महांकाली बचाव कारखाना बचाव कृती समितीने कारखाना ताब्यात घ्यावा. 125 कोटी 30 कोटी जी काही बँकेची रक्कम आहे उद्या आम्ही भरू, उद्या भरू, या सीझनला कारखाना सुरू. यांना कारखाना सुरू करण्यात इंटरेस्ट नाही आहे, लक्षात घ्या. यांच्याकडे पैसे नाहीत का, तर असे अजिबात नाही आहे. आजपर्यंत 40 वर्षामध्ये यांच्याकडे पैसे भरपूर आहेत, यांच्याकडे 125 कोटी पण 150 कोटी रुपये वगैरे सहजच निघतील. परंतु गडबड अशी आहे की हा कारखाना खाजगीकरण करायचा, 280 एकर जमीन म्हणजे यांना कारखाना चालू करण्याची भावना नाही, 280 एकर जमीन कशा तर पद्धतीने लाटायची आणि त्यातनं परत संपत्ती उभा करायची, हा त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे. त्यामुळं आपण जे तुम्ही जे म्हणता की कुठेतरी ह्याच्या कर्ज आहे, त्याच्या दबावाखाली आहेत आणि मग कुठेतरी हे होते, असला काही विषय नाही आहे. हे भारतीय जनता पार्टीमध्ये यायला लागलेत म्हणजे समोर यांचा पराभव दिसतोय.
चौकशीचा ससेमिरा टाळण्यासाठी हे भाजपमध्ये येत आहेत का? यांना अशी राजकीय चर्चा पण आहे की जयंत पाटीलच यांना भाजपमध्ये जावा, चौकशीचा ससेमिरा टाळण्यासाठी असे सांगतायत, अशी राजकीय चर्चा आहे. हे सत्य आहे का? हे वास्तव आहे का? म्हणजे तुम्हाला काय, तुमची प्रतिक्रिया काय?
पहिला मुद्दा असा आहे की असं त्यांना वाटत असेल की चौकशीचा ससेमिरा भाजपमध्ये आल्यानंतर टळला जातो, तर मी तुम्हाला सांगतो 3 स्तरावरनं ह्यांची चौकशी सुरू आहे. एक केंद्रीय सहकार निबंधकांच्याकडं, त्याच्यामध्ये त्याचा अहवाल तयार आहे, सगळं तयार आहे. त्यामुळे तयार झालेला अहवाल काही थोडंच बासनात बांधून ठेवता येतो, अजिबात नाही.
दुसरं, उच्च न्यायालयामध्ये कारवाई सुरू आहे, त्याच्यामधला तो जो निकाल आहे तो येणे अपेक्षित आहे, त्याच्यामध्ये आता आम्ही आगामी काळामध्ये बाजू मांडतो आहोत. आणि तिसरा मुद्दा, तहसीलदार kavathemahankal यांच्याकडे मी तक्रार दाखल केली होती, त्याचा निकाल ऑलरेडी हा आमच्या बाजूने लागलेला आहे, म्हणजे कारखान्याच्या शेतकऱ्यांच्या सभासदांच्या बाजूने तो निकाल लागलेला आहे, 80 एकर जमीन वाचलेली आहे. त्यामुळं हे कुठला ससेमिरा थांबवू इच्छित आहेत. ससेमिरा तर कुठलाच थांबणार नाही, हे डिफॉल्टर डिक्लेअरच होणार. पण आगामी काळामध्ये सत्ता कुठून तरी आपल्या ताब्यात राहिली पाहिजे. यांना दिसतोय सगळ्यात मोठा म्हणजे तो म्हणजे पराभव. हे पालकमंत्री महोदयांच्याकडे जे कोण मध्यस्थी नेते आहेत हे सांगतायत की यांचं खूप मोठी ताकद ही तालुक्यामध्ये आहे, खूप मोठा गट आहे आणि मग ह्यांचं भाजपला खूप मोठं पाठबळ मिळणार आहे. आमची अडचण नाही, पाठबळ भारतीय जनता पार्टीला मिळणार असेल आगामी पंचायत राज आपल्या त्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत येणार असेल, अडचण नाही. पण कारखान्याची निवडणूक त्यांना जर वाटत असेल की भारतीय जनता पार्टीमध्ये आल्यानंतर आपण जिंकू शकू, तर असा अजिबात होणार नाही. महाकाली कारखाना बचाव कृती समिती ही आता जवळजवळ निवडणूक जिंकल्यात जमा आहे, त्यामुळं ह्यांना पराभव दिसत असल्यामुळं हे कुठेतरी भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे लागले, आम्हाला प्रवेश करून घ्या म्हणून.
भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करण्यासाठी सगरे कुटुंबियांची धडपड सुरू आहे. संदीपआबा गिड्डे पाटील यांनी सरळ सरळ आरोप केलेला आहे की भारतीय जनता पार्टीमधीलच एक नेता पैसे घेऊन, अशी
नाही, चर्चा आहे अशी, म्हणजे माझा आरोप नाही, मी त्याला दुजोरा पण देत नाही, पण तालुक्यात असं म्हणतायत की जिल्ह्यातलाच एक भाजपचाच नेता यांच्याकडनं 10 कोटी रुपये हे त्यांच्या मागे लागलेत, आम्ही तुम्हाला 10 कोटी देतो, आमचा भाजपमध्ये प्रवेश करून द्या म्हणून.
असा आरोप.
मला ह्याच्यातले तथ्य माहीत नाही, म्हणजे कदाचित ही अफवा पण असेल, पालकमंत्री महोदयांनी त्या ह्याची आरोपाची चर्चा पण करावी, पण खाली जी चर्चा आहे ती मी तुम्हाला सांगितली की अशा अशा पद्धतीने लोकांच्या मधनं चर्चा वादळ उठलेलं आहे.
महांकाली साखर कारखान्याच्या मुद्द्यावर आपण सविस्तर संदीपआबा गिड्डे पाटील यांची चर्चा केली. वेगवेगळ्या विषयावर चर्चा झालेली आहे. त्यांनी सरळ खुलासा केलेला आहे. सगरे यांना जरी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश दिला तरी चौकशीचा ससेमिरा हा थांबणार नाही, चौकशी ही सुरू राहील. महत्त्वाचं जी भूमिका आहे, महांकाली कारखाना बचाव कृती समिती जी आहे ती कार्यरत आहे, ती कार्यरत राहील. ते काय करत आहेत याच्याशी आम्हाला काही मतलब नाही, असे स्पष्टपणे स्पष्टीकरण भारतीय जनता पार्टीचे नेते संदीपआबा गिड्डे पाटील यांनी दिलेले आहे. त्याच्यामध्ये महत्त्वाची भूमिका या पुढच्या काळात एकच भारतीय जनता पार्टीची लक्षात आलेली आहे की कोणत्या प्रकारे कशाही प्रकारे तुम्ही जरी आत भाजपमध्ये येण्याचा प्रयत्न करीत असाल तर हा चौकशी ससेमिरा थांबणार नाही.
उद्या पण आम्ही.
त्याची जी काही प्रक्रिया आहे ती सुरूच आहे आणि सुरूच राहणार आहे. KK Marathi news नेटवर्कसाठी कुणाल कोठावळे, Sangli.